नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र वृषभ, मिथुन आणि कर्क या राशीतून परिभ्रमण करणार आहे. वृषभ ही त्याची उच्च रास आहे आणि कर्क ही त्याची स्वतःची रास आहे आणि त्यामुळे सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार, शनिवार त्याचे जे परिणाम असतील ते अत्यधिक अशा स्वरूपाचे असतील. म्हणजे चांगले तर अधिक चांगले, वाईट तर अधिक वाईट अशा स्वरूपाचे असतील. हां, बुधवार गुरुवारी तो त्याच्या मित्राच्याच राशीत आहे, त्यामुळे तो तसा व्यवस्थित असेल, म्हणजे त्याचे परिणाम जे काही सांगितले जातील त्याप्रमाणे ते घडतील. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करू. मेष रास, सोमवार मंगळवार मित्रमंडळींबरोबर मजा करायला उत्तम आहेत. चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. चार पैसे मिळेल मिळतील असं काम समोर येईल. नवीन व्यवसायात असाल तर नवीन ऑर्डर्स येतील चांगल्या. जुनं येणं असेल तर ते वसूल होईल. आठवड्याच्या मध्यावरती लहान सहान प्रवास होण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये फार काही त्रास होणार नाही. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल, बंधुवर्ग सहकार्य करेल, त्या दृष्टीने देखील हे महत्त्वाचं आहे. आणि आठवड्याच्या शेवटी घराकडे लक्ष द्यावं लागेल. कुठे गळणं म्हणा किंवा काय वगैरे असेल तर त्या दृष्टीने घराकडे लक्ष द्या. आई असेल तर आईकडे लक्ष द्या. आईकडून आईची प्रकृती वगैरे सगळं चांगलं असेल तर त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. वृषभ रास, सोमवार मंगळवार काम करायला उत्साह राहील, उत्साहाने ओसंडून व्हाल. मग त्या भानगडीमध्ये म्हणजे त्या उत्साहाच्या अतिर अतिरेक करू नका उत्साहाचा, लक्षात ठेवा, त्याने तुम्हाला कदाचित पुढे त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्साहाला मर्यादित प्रमाणामध्ये ठेवा. तुम्हाला काम करावंसं वाटेल, तुमच्याकडे चांगली कामं येतील, त्या दृष्टीने मन प्रफुल्लित राहील आणि त्याचा फायदा तुम्हाला मंगळवार बुधवारी होईल, बुधवार गुरुवारी होईल. चार पैसे मिळण्याची किंवा चार पैसे ज्यातून मिळतील असं काम येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी छोटेसे प्रवास घडतील. एखादी वर्षा सहल आपल्या मित्रमंडळींबरोबर किंवा बंधुवर्गाबरोबर, घरातल्या माणसांबरोबर एखादी छोटीशी वर्षा सहल आनंदात आयोजित कराल आणि त्यातून आनंद मिळेल. मिथुन रास, सोमवार मंगळवार खिसा पाकिट सांभाळा.
सोमवार मंगळवारी अनावश्यक खर्च निर्माण होतील आणि ते खर्च करावेच लागतील. कदाचित उधार उसनवारी करावी लागेल. त्या दृष्टीने तयारीत राहा. सोमवार मंगळवारी खर्च जास्त झाल्यामुळे मानसिक स्थिती कदाचित बिघडण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवार चांगला आहे. बुधवार गुरुवारी शरीर प्रकृती चांगली राहील. जर काही त्रास होत असेल शारीरिक तर तो कमी होईल. शारीरिक त्रास असेल तर तो कमी होईल. चांगला डॉक्टर मिळेल. चांगला वैद्य मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा पैसे मिळण्याच्या दृष्टीने, धनलाभाच्या दृष्टीने चांगला आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे. अतिशय उत्तम. घेता घेशील किती दो कराने अशी तुमची परिस्थिती असेल. तुमच्या मनातले सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमची कामं मार्गी लागतील. जर कुठून पैसे येणार असतील तर ते येतील. असं एकंदरीत आनंदी आनंद असेल. मात्र बुधवार गुरुवार तेच पैसे सांभाळावे लागतील, नाही तर तुम्हाला धननाशाचे योग चांगले जोरदार आहेत. आठवड्याच्या शेवटी प्रकृती चांगली राहील. शरीर प्रकृतीच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट उत्तम आहे. तर मन नवीन उत्साहाने भरून जाईल. कामामध्ये गती प्राप्त होईल. त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. सिंहरास. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम. बुधवार गुरुवार फारच छान. आणि शुक्रवार शनिवारी मात्र खिसा पाकिट सांभाळू. रस्ता जपून ओलांडा. कायदा मोडू नका. वाहन सावकाश चालवा. कदाचित काही घातपात अपघात होण्याची शक्यता आहे. धननाश होण्याची शक्यता आहे. सोमवार मंगळवारी नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगलं आहे. नवीन व्हेंचर्स समोर दिसतील. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या खुणावतील. हा, ज्यांना नोकरी नाही आहे त्यांना सोमवार मंगळवारी नोकरी लागण्याची शक्यता जबरदस्त आहे. किंवा कदाचित समोरून ज्यांना बदलीची अपेक्षा आहे ना, ज्यांना नोकरी बदलायची त्यांच्या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम आहेत. तर त्या दृष्टीने बघा, तसं काही जमत असेल तर प्रयत्न करा. कन्या रास. कन्या राशीला सोमवार मंगळवार हे उत्तम आहेत. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. एखाद्या बंधुवर्गाकडून चांगल्या बातम्या कळतील. प्रवासाचे बेत आखले जातील. प्रवास असेल तर तो निर्वेदपणाने आणि आनंदात पार पडेल. भाग्योदयाच्या संधी समोर दिसायला लागतील. त्या समोर आल्या तर घ्यायला विसरू नका.
कुचराई करू नका, कारण भर्तृहरीने म्हटलेलं आहे की आलेली संधी जो गमावतो तो तेवढा दुर्दैवी माणूस जगात कुणीही नाही. बुधवार गुरुवारी नोकरी धंद्याच्या दृष्टीने उत्तम आहे. धंद्यामध्ये नवीन आव्हानं खुणावतील, नवीन व्हेंचर्स, नवीन जबाबदाऱ्या, नवीन गुंतवणूक हे धंद्यामध्ये होऊ शकते. त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी सर्व प्रकारचे लाभ होतील. संततीकडून चांगली बातमी कळेल. संतती नसेल त्यांना होण्याची शक्यता आहे किंवा प्रेग्नन्सी होण्याची शक्यता या आठवड्यात नाकारता येत नाही. तेव्हा त्या दृष्टीने देखील हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम आहे. कन्या रासवाल्यांसाठी हा आठवडा अतिशय चांगला आहे. तूळ रास, सोमवारी मंगळवारी शरीर प्रकृती सांभाळा. शरीर प्रकृतीचे त्रास होईल. सर्दी, पडस, खोकला किंवा जुनाट आजार डोकं वर काढेल. त्यांनी दोन पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार उत्साहाने भरलेले असाल. नवीन संधी खुणावतील. दोन पैसे मिळण्याच्या दृष्टीने तुमच्या समोर काही चान्स येईल तर तो सोडू नका. शुक्रवार शनिवार उद्योग धंदा नोकरी व्यवसायामध्ये मग्न राहाल आणि अशा रीतीने आठवडा पार पडेल. वृश्चिक रास, सोमवार मंगळवारी जोडीदाराची काळजी घ्यायला लागेल. व्यवसायात असाल तर पार्टनरची काळजी घ्यायला लागेल. पार्टनरच्या मनाप्रमाणे चालायला लागेल. अर्थात त्यात तुमचा फायदाच आहे. सोमवार मंगळवारी पार्टनर जे सांगेल ते करा. पार्टनरच्या आनंदामध्ये आनंद माना. तुम्हाला देखील त्यातून आनंद आणि सुखाची प्राप्ती होईल. मंगळ बुधवार गुरुवारी तुम्हाला शरीर प्रकृतीचा त्रास होण्याची शक्यता आहे. पित्त प्रकोप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा मात्र चांगला आहे. प्रवास होतील. नाटक, सिनेमा, करमणूक याच्यामध्ये वेळ कसा जाईल हे तुम्हाला कळणार देखील नाही. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी म्हणजे काहीच नाही तर निदान मोबाईलवरती यूट्यूबवरचे रील्स बघून तरी आनंद करा, मजा करा. धनुरास, सोमवार मंगळवार शरीर प्रकृती सांभाळा. हाताखालच्या लोकांपासून सांभाळा. घरी आलेल्या नोकर चाकरांपासून सांभाळा. तुम्हाला त्रास होण्याची शक्यता शंभर टक्के आहे.
आठवड्याच्या सुरुवातीला बारीक सारीक आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य चांगलं लाभेल, जोडीदाराचं सुख चांगलं लाभेल, व्यवसायात असाल तर पार्टनर सहकार्य करेल आणि तुम्हाला काही नवीन संधी उपलब्ध होताना दिसतील. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा शरीर प्रकृती त्रास देईल. सोमवारी मंगळवारी जे आजार वर आले होते ते आजार पुन्हा एकदा बळावतील आणि आठवड्याचा शेवट हा तुम्हाला अत्यंत कटकटीचा, त्रासाचा, मनस्तापाचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सावध राहा. मकर रास, सोमवार मंगळवार उत्तम आहे. संतती संबंधी काही विवंचना असतील तर त्या दूर होतील. संततीला कुठे संधी परदेशी जायची वगैरे हवी असेल तर ती मिळण्याची शक्यता आहे. किमान ती दिसेल तरी पुढे समोर की बाबा अशी अशी संधी उपलब्ध होऊ शकते असं तुम्हाला वाटेल. सोमवारी मंगळवारी तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे तुमची कामं योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी होतील. बुधवार गुरुवार शरीर प्रकृती तुम्हाला सांभाळली पाहिजे. दगदग करू नका, त्याने मनस्ताप होईल. घरी विश्रांती घ्या. जर तुम्हाला वाटलं की आपल्याला बरं वाटत नाही आहे तर सरळ विश्रांती घ्या. दोन दिवस विश्रांती घेतलीत की तुम्हाला बरं वाटेल आणि आठवड्याच्या शेवटी काम करायची उर्मी अंगात येईल. आठवड्याचा शेवट शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे, पार्टनरच्या सुखाच्या दृष्टीने चांगला आहे. तुमचा पार्टनर हा देखील निरोगी होण्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. पार्टनर म्हणजे जीवनविषयक पण पार्टनर आणि व्यावसायिक असाल तर व्यवसायातला पण पार्टनर हा देखील निकोप आणि निरोगी अशा विचारांचा होण्याची शक्यता आहे. कुंभरास, सोमवार मंगळवारी घराकडे लक्ष द्या, चिडचिड करू नका. तुमचा स्वभाव थोडासा स्वार्थी असतो. मी आणि माझं असं तुमचं धोरण असतं, तर त्या धोरणाला जरा मुरड घाला, नाही तर काहीतरी भलतंच होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आईकडून चांगली बातमी कळेल, आईकडून काही धनलाभ वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवार बुध बुधवार गुरुवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम राहील, मानसिक स्थिती चांगली राहील, योग्य घटना योग्य वेळी घडतील, ज्या अपेक्षित आहेत त्या अपेक्षित घटना अपेक्षित कामं ही तुमची होतील, त्यामुळे मनस्थिती आनंदित राहील. संततीकडून देखील चांगली बातमी कळेल, त्या दृष्टीने देखील आनंदित असाल. संततीची अपेक्षा असणाऱ्यांना संतती होण्याची किंवा संतती कन्सीव्ह होण्याची शक्यता जास्त आहे.
आठवड्याच्या शेवटी ह्या सगळ्या गोष्टींचा शरीरावरती मनावरती ताण येईल आणि थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा घरी विश्रांती घ्या सरळ, त्यामुळे पुढचा आठवडा हा तुम्हाला अधिक काम करण्याची ऊर्जा मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुमच्या हाताखालचे नोकर अचानक दांड्या मारतील किंवा त्यांची कामं तुम्हाला करावी लागतील, त्यामुळे देखील मानसिक ताप होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. पैसे कुठेतरी जास्त जाण्याची नजर चुकीने शक्यता आहे, तेव्हा सांभाळा. मीन रास, छोटे प्रवास त्या दृष्टीने तुम्हाला सोमवार मंगळवार उत्तम आहेत. त्या प्रवासामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही, दगदग होणार नाही, काही कुठल्याही प्रकारचा आर्थिक फटका बसणार नाही आणि प्रवास हे उत्तम प्रकाराने तुमचे पार पडतील. बंधुवर्ग चांगला पद्धतीने तुमच्याशी वागेल. बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. हल्ली काय भेटी म्हणजे व्हॉट्सॲप कॉल असतो, सरळ सरळ व्हिडिओ कॉल, त्यामुळे भेटी तशाही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती घराकडे लक्ष द्या. घर हा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या घराला काही त्रास होणं, घराला कुठल्या प्रकारचा गळती लागणं, छप्पर गळणं, भिंत भिंतीला तडे जाणं वगैरे वगैरे अशा स्वरूपाच्या घटना घडू शकतात. त्यामुळे आठवड्याचा मध्य म्हणजे बुधवार आणि गुरुवार हा सावध राहा. त्यामुळे मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, चिडचिड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट मात्र चांगला असेल. तुमच्या मनाप्रमाणे सर्व घटना घडतील, आनंदी आनंद असेल आणि एकंदरीतच आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. चांगल्या बातम्या कळतील, त्यामुळे मनावरचं ओझं हलकं होईल, ताण हलका होईल आणि आनंदात राहाल. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.